आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठातील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी समीक्षा महादेव चव्हाण, छत्रपती शिवाजी विद्यालयाची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय मांडत आहे कृत्रिम बुद्धिमत्ता संभाव्यता व आव्हाने. स्वतःच्या गरजा पूर्ण करणारे शोध लावता लावता सर्वात बुद्धिमान मानवाने स्वतःसारखा विचार व कार्य व कृती करू शकणाऱ्या अशा काही कृत्रिम यंत्रणा शोधून काढल्या की सकाळी उठताना, धावताना ते अंतर मोजण्यापासून ते रात्री झोपताना गरम पाणी पिण्याची आठवण करून देण्यापर्यंत या यंत्रणेने आपलं अवघं आयुष्य व्यापून टाकलं आहे. आजचं जीवन सुसह्य करणारी कृत्रिम बुद्धिमत्ता उद्याच्या जीवनाचा मार्ग अतिशय व्यापक आणि कृतिशील असेल हे तर नक्कीच. म्हणून मी एक विद्यार्थिनी म्हणून तुमच्या कृत्रिम बुद्धिमत्ता संभाव्यता व आव्हाने यांच्याशी असलेलं नातं हा पैलू मी तुमच्यासमोर उलगडणार आहे. मानवाप्रमाणे व्यवहार करू शकणारा या यंत्रणेचा शोध काही वर्षापूर्वी मानवाने लावला होता. यामध्ये अधिक अधिक वर्तन करून या यंत्रणेने आपलं अवघे आयुष्य व्यापून टाकले आहे. आज भविष्यामध्ये या आविष्काराचा अनुभव घेण्यासाठी मी हॉलिवूड चित्रपट पाहायचे. त्यानंतर बुद्धिबळ खेळताना मला अलेक्झा, सिरी, गुगल मॅप यांसारख्या गॅजेटचा वापर करताना मी एक या आविष्काराचा भागच बनून गेले. काही काळापूर्वी माझी कोरोनामुळे शाळा बंद होती, त्यामुळे या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आविष्कारातलीच गॅजेट्स माझ्या ऑनलाईन शिक्षणाचा एक भागच झाली. मी स्वाध्याय पूर्ण करत नाही आई मला ओरडून सांगायची, पण आज हेच काम कृत्रिम बुद्धिमत्ता न थकता न चुकता अगदी वेळोवेळी पूर्ण करते. दुसऱ्या महायुद्धानंतर युरेन डुरेने साऱ्या जगाला प्रश्न विचारला, I propose to consider the question, can machine think? मला असं वाटतंय माझ्या शहराच्या उड्डाणपुलाच्या अवघड कामामध्ये न थकता व्यवस्थापन कॉर्पोरेट औद्योगिक क्षेत्रात प्रतिसाद देत. आजची कृत्रिम बुद्धिमत्ता उद्याच्या करिअरचा पाया, भविष्याचा पाया ही कृत्रिम बुद्धिमत्ताच असणार हे स्पष्ट करते. आज इंजिन स्वयंचलित टेस्लासारखी वाहन प्रणाली या कृत्रिम आविष्काराचाच एक भाग आहे. सर्जनात्मक कौशल्य, विचार, कोडिंग ही कृत्रिम बुद्धिमत्तेची ओळख उद्याच्या जॉबची किंवा फ्युचरची घड्याळ, भविष्याची, माझ्या भविष्याची औद्योगिक क्षेत्राची एक घड्याळच आहे. म्हणून मी एक विद्यार्थिनी म्हणून माझ्या कृत्रिम बुद्धिमत्तेशी असलेल्या भविष्याचा संभाव्यता शोधू लागते, तेव्हा मला भविष्यात हळूहळू या आभासी वास्तव्याकडे स्वतःचे लक्ष केंद्रित करावे लागते. 2020च्या शैक्षणिक धोरणामध्ये आम्हा मुलांना प्रोजेक्ट, कोडिंग, हसत खेळत पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्तेची ओळख व अनुभवता येणार आहे. इतकेच नाही तर आज कृत्रिम बुद्धिमत्तेवर मानवनिर्मित यंत्रणे यांचा भावी भविष्यात होणारा स्वरूप, बदलतं स्वरूप, यामुळे मानवाला कोणकोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागते हा प्रश्न आज सगळ्यांसमोर निर्माण होतो. या प्रश्नांचा आढावा घेण्याची क्षमता फक्त संगणकीय सॉफ्टवेअरमध्ये असते, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. एखाद्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये मानवाप्रमाणे निर्णय घेण्याची क्षमता या संगणकामध्ये असते. विज्ञान, तंत्रज्ञान, शैक्षणिक, आरोग्य, वाहतूक, बँकिंग यांसारख्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे प्रचंड सामर्थ्य या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये असते.
आज विविध क्षेत्रे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या झपाट्याने काबीज करत आहे. त्यामुळे मानवी रोजगारांना धोका निर्माण होत आहे. ॲपल, सॅमसंग यांसारख्या कंपन्यांनी 60,000 कर्मचाऱ्यांच्या जागी हे यंत्रमानव ठेवले आहे. यामुळे बहुसंख्य अशिक्षित लोकांचे रोजगार या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे कमी होत आहे. त्यामुळे समाजात श्रीमंत व गरीब यांच्यामध्ये तफावत निर्माण होत आहे. ही तफावत दूर करण्याचे आव्हान या समाजासमोर उभा राहते. त्यामुळे भावी काळामध्ये या स्वयंचलित कृत्रिम उपकरणे स्वयंचलित चालू लागतील. उदाहरणार्थ हॉटेलमधील रोबोट्स व सफाई कर्मचारी व कंपन्यांमधील काम करणारे कामगार. यामुळे अशिक्षित लोकांचे रोजगार कमी होतील या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये. आंतरराष्ट्रीय पातळीवर विकसित देशांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेची लक्षणीय प्रगती दिसून येते. त्यामुळे अविकसित देश मागे पडतात या स्पर्धेमध्ये, याचा सामना आपल्याला करावा लागतो. त्यामुळे विकसित आणि अविकसित या विकसित व अविकसित देशामध्ये दरी निर्माण होते. ही दरी याचा सामना आपल्या सर्व लोकांना करावा लागतो, देश नागरिकांना करावा लागतो. राष्ट्राराष्ट्रांचे मतभेद निकोपाला जाऊन त्यांच्या वादाच्या मुद्द्यात कृत्रिम बुद्धी निर्माण होण्याची दाट शक्यता असते. भविष्यामध्ये युद्धात, दहशतवाद यांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्याने यांच्या परिणामांना सामोरे जाण्यास किचकट अवघड आहे. जसजसं तंत्रज्ञानाचा विकास होत जातो तसतसं मानवी क्षमतेचा ऱ्हास होत जातो. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेकडे कल वाढत असताना नैसर्गिक मानवी बुद्धिमत्ता लोप पावणार नाही याचा विचार आपण करण्याची विचार केला पाहिजे व याची काळजी घेण्याची आव्हान मानवापुढे निर्माण होते. आता भविष्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे नीतिमूल्याची आव्हाने जपणे अवघड झाले आहे. त्यामुळे हॅकिंगसारख्या स्वरूपात अनेक कृत्रिम बुद्धिमत्तेची फसवणूक होत आहे. ही दैनंदिन जीवनामध्ये फसवणूक दररोज होत असल्यामुळे समाजाची नैतिकता जपणे अवघड झाले आहे. या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे होणाऱ्या भावनिक गुंतवणुकीला आळा घालण्याचे आव्हान या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्येच निर्माण राहते. मन, भावना, संवेदना यांचं संतुलन साधन ही मानवी बुद्धिमत्तेच्या पलीकडे जाऊन सुंदर आविष्कार म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ताच होय. आविष्काराच्या पुढे जाऊन ज्ञान, तंत्रज्ञान, विज्ञान यांसारख्या सुंदर आविष्काराचा भावनिक विचारांचा आभास मी मनाशी बाळगत इतकंच म्हणेन, नित्य नवे संशोधन बुद्धीने वाढवावे, नित्य नवे संशोधन बुद्धीने वाढवावे. धन्यवाद.